बघू शकता इथं किती आहेत मोऱ्या, या सगळ्या मोऱ्या आहे.
धर धर ना उसकी.
तर बघू शकताय कशा भारी सुद्धा दिसतात मित्रांनो. तर मित्रांनो परत एकदा भरपूर लांब आलेलो आहे मासे पकडण्यासाठी. आणि इकडं इकडूनच्या माणसं आहेत आमचे, त्यांनी सांगितलं होते की या साईडला मासे भेटतात, पाणी कमी झालंय, तर आलेलो या साईडला, भरपूर लांब आहे मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर चिखल आहे, बघू शकता हे सगळं चिखल आहे या साईडने, आणि त्याच्यातनंच लोक येतात, मासे पकडायसाठी सगळे लोक आलेले आहेत. तर फायनली मित्रांनो नदीच्या शेजारी येऊन सुद्धा पोहोचलेलो आणि बघू शकता पिंकीला थोडी टूप फुगवायला दिली. मग मी जाळी टाकणार आहे थोड्या वेळाने आणि आणि झोळायला सुद्धा झोळून सुद्धा बघ. तर मित्रांनो बघू शकताय झोळून लावून सुद्धा घेतलेलं आहे आणि आता इथं मासे सुद्धा हुसकून घेणार आहे. मग मित्रांनो मोरी मासा आहे एवढ्या जागात, जर मोरी मासा गावला तर लय भारी काम होईल. मोरी मासा लय जास्त सुद्धा गिरायक आणि रेट सुद्धा त्याचा जास्त आहे मित्रांनो.
उठलास का? बरं येईल ती राहणार आता. तू धर इकडे धर. वर धर नाही सा.
पण चांगले मासे भेटत होते या साईडला, मोरी मासा भेटत होता मेन मग. परत इथं सुद्धा झोळण लावून घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. तर बघू आता इथं काय गावतात का नाही. हुसकून सुद्धा घेतलेलं आहे मित्रांनो, आता बघू काय मासे गावतात का नाही. मोठाले तर मासे नाही, पण लय भारी मासा आहे मोरी मासा मेन मग. बघू आता तो येत आहेत का नाही मोरी मासा. तर बघू शकता मित्रांनो जे बारकानले उगाच मग दिसत आहे ना सण, इतके बारकानले मासे आहेत ते वरती सुद्धा येतात. जे थोडंच हलवतंय ते मासे आहेत मित्रांनो, मोरी मासा येतो. आणि त्या साईडला पिंकी सुद्धा राहिलेले आहे, कमरेच्या इतकं पाणी आहे. मग
तू नक्की तू वडी धर ती पदर पदर वडी धर ना.
काढ नाही पोरा काढ.
ये ठाण बरं इकडं चालू करा, माव करा. तर बघू शकता मित्रांनो, या मोरी मासा असतो इतकं बारकनले असतात आणि बघू शकता किती भारी सुद्धा दिसतात.
मग तू नाही
बंद कर आता. तर मित्रांनो बघू शकता हे सगळ्या मोरे आहेत, बारका भारी सुद्धा दिसतात त्या, अशा असतात त्या मित्रांनो मोरे. आणि बघू शकताय वरती सुद्धा आलेले आहेत फाडक्याला आणि इतक्या सापडलेल्या आहेत एका झोळणाला. आणि मित्रांनो मोरी माशाला जास्त करून मेहनत लागते, ते चिखल असते त्या चिखलाला बसतात ते मोरी मासे. ते जे पाहायला पकडलेलं आहे तिथं दिसतच असन. ते सगळे इतके झालेले आहेत आणि हे सगळे मोरे आहेत मित्रांनो, बघू शकताय.
पण टाकून त्याच्यावर
आणि मित्रांनो जमलं तर मार्केटला जायचंय, नाही तर हाय पिंकी कालवण बनवण्यासाठी. <laughs> तर काहीच टेन्शन नाही, मार्केटला जा गेलो तर गेलो, नाही तर मग घरीच बनवणार मित्रांनो.
दिले एक राहू दे, एकच कोपऱ्यात नाही गेले.
तर मित्रांनो त्या साईडला थोडं खोलच आहे आणि आत्ता आहे ना मित्रांनो शेवटचं झोळण लावणार आहे. तो असा मित्रांनो सगळा असा हात पूर्ण फिरून घ्यायचा आहे एकदम चिखलावरनं, मग ते मासे मोरी मासा आहे तो झोळणात पळतोय त्या साईडला. आणि हे शेवटचं सुद्धा झोळण आहे, बघू किती मासे येतात, चांगले जर भेटले तर चांगलं होईल मित्रांनो, बघू काय होतंय. आणि इथं मी थांबलो होतो, पण मी तिथं थोडंसं ते लाकूड असं खोसलेलं आहे, मग ते थांबलेलं आहे झोळण लाकडावरती येते आणि ते पिंकी उभी राहिलेले आहे. मग ते उभी कसे ते हे वेगळं फडकं आहे आणि ते वेगळं फडकं आहे, ते एका हातात पकडलं आहे आणि या साईडचं एका हातात पकडलेलं आहे.
तर मित्रांनो इतकं आणलेलं आहे मी सुद्धा, जमत नाही तरी सुद्धा काढत काढत ते काढायला लागतंय. इतकं काढलेलं आहे मित्रांनो, जे खाली आहे तितकं थोडं राहिलेलं आहे. आणि ते दोन आहे फडकं, ते वेगळं आहे जोळण आणि वेगळं आहे, त्याच्यामुळे थोडं अवघड सुद्धा जात आहे. आणि माणसं तीन तीन आहेत, तीन तर कमी पडतात, तीन चार पाच चार तर लागतात. मग ह्याला दोन माणसं आणि त्याला दोन माणसं, मग जमतंय सुद्धा ते काढून घेण्यासाठी.
मोर ते दिसणारा मस्त येतात दम. चालू.
तर बघू शकता हे त्याच्यातले माते काढून घेतलेले आणि त्याच्यात ते असतात, मातीमध्ये सुद्धा असतात ते, मग त्याच्यात आतमध्ये जाऊन बसलेले आहेत त्या. आणि या साईडला बघू शकताय. आणि ह्याच्यात सगळ्या झोळण्यापेक्षा ह्याच्यात जास्त आलेले आहेत मासे, बघू शकताय. त्या साईडला पिंकेच्या हातापाशी सगळे मुरे आहेत.
मी एकदा सोडू ना.
तर बघू शकता मित्रांनो, सगळ्या झोळण्यापेक्षा ह्याच्यात हे जास्त मुरे आलेले आहे. सगळे मुरे आहेत आणि फक्त एक एकच बारखानले मासे आहेत. हे असे लोळ्यांचं काय एक एकच मासे आहेत हात काढ. आणि बघू शकता इथं किती आहेत मुऱ्या, या सगळ्या मुऱ्या आहे.
ये धर धर ना उसकी.
उचल,
ते.
जबरदस्त मुऱ्या आलेल्या आहेत या इथं एवढ्या जाग्यात. चांगल्या मुऱ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आता चला बाहेरच दाखवतोय तुम्हाला. मासे झालेले आहेत पकडून. आता गाडी सुद्धा भरपूर तिकडं लांब आहे आणि अजून पाण्यातनं सुद्धा एक वाडा आहे, त्याच्यातनं सुद्धा अजून सुद्धा उतरून जायचंय. तर चला पहिलं जाळे बिळे सुद्धा आणले होते मित्रांनो, पण जाळ्याला तर काय मासे घावले नाही, तर झोळून घावलेले आहेत मोऱ्या, पण काही मार्केटला जायला नाही जमायचं. आणि मोरी मासा आज घरीच बनवणार आहे. तर मित्रांनो या साईडला लय भारी सुद्धा लोकेशन होतं आणि त्या गाडीपाशी येऊन पोहोचलेलो आहे आम्ही. पाऊस सुद्धा चालू झालेला आहे बारीक बारीक, तर पटकन निघून जायला सुद्धा लागणार आहे. चिखल होतोय, बघू शकताय चिखल होतोय या साईडला लगेच. तर चला मित्रांनो परत एकदा घरी सुद्धा दाखवतोय. आणि लय अवघड सुद्धा होते ते, गाडी चिखलात सुद्धा गुंतू शकते, लय चिखल आहे. आणि त्याच्यात जर पाऊस आला तर लय अवघड सुद्धा होईल, त्याच्यामुळं बारीक बारीक पडतोय आणि लगेच जायला सुद्धा लागणार आहे. तर चला मित्रांनो घरी गेल्याच्या नंतर दाखवतोय परत एकदा. तर मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे आणि आता पिंकी ते मोऱ्या ज्या पकडल्यात ते मार्केटला काही जायला जमलं नाही. मोऱ्या सुद्धा आता पिंकीने साफ करायला घेतलेल्या आहेत. त्याच्यात पाणी ओतून घेते पिंकी.
असं जवळून.
तर मित्रांनो आता एक दीड तास झालाय तरी सुद्धा मोऱ्या जिवंत आहेत अजून सुद्धा. आणि ते दुसरे मासे बघू शकताय ते काही जास्त वेळ टिकत नाही, ते लगेच मरून सुद्धा गेलेले आहेत. पण मोऱ्या काय मरत नाही लगेच, अजून जिवंत सुद्धा आहेत ते एकदम. जे सफेद मासे आहेत ते सगळे एक साईडला काढून घेतलेले आहेत मित्रांनो आणि मोऱ्या वेगळ्या ठेवणार आहे. आणि ती बारकी सुद्धा मासे मागते त्याच्यात. मित्रांनो ते जे सफेद मासे आहेत ते एका साईडला काढून घेतलेले आहेत आणि जे मुरी मासे आहेत ते एका साईडला. तर बघू शकता अजून सुद्धा जिवंत एकदम, ते लवकर मरत सुद्धा नाही, ते बऱ्याचशा उशीर सुद्धा जिवंत राहतात. जवळजवळ दोन तीन तास त्या तीन तास तर कशा पण जिवंत राहतात मुरी मासे.
दोन खाते.
तरी सुद्धा मित्रांनो तितक्या मुऱ्या होत्या तर पण मार्केटला काही गेलो नाही. आणि खास मुरी आज खाण्यासाठी आणलेले आहे घरी. बघू शकताय कशा भारी सुद्धा दिसतात मित्रांनो मुऱ्या.
फोटो काढतो का आम्हाला? ए.
तर मित्रांनो सगळ्या मुऱ्या पूर्णपणे साफ करून झाल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोय. जे आपण मासे पकडले होते ते काय आज मार्केटला जायला जमलं नाही. तर मित्रांनो त्याचं कालवण सुद्धा बनवलेलं आहे आणि जे बघू शकताय हे सफेद माशाचं हे सगळं सुक्क बनवलेलं आहे. आणि मित्रांनो मुरी मासा आहे त्याचं रस्सा केलेला आहे, बघू शकताय हे मुरी मासा आहे सगळे. आणि बघू शकताय असे बनवलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो मेहनत तर भरपूर केली ती, मार्केटला जाण्यासाठी पण जायला जमलं नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.